भिंगार पोस्टे येथे भिंगार पोस्टे गुन्हा नंबर 664/2024 भादवी कलम 420, 465, 468, 471 प्रमाणे भगवान घुगे यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यातील आरोपी सत्यजित कांबळे याचा शोध घेतला असता तो दिल्ली येथे असल्याची माहिती मिळाल्याने त्यास दिल्ली त्याचा जाऊन तिथे शोध घेतला. तो तिथून पळून श्रीरामपूर येथे आला. तिथे त्याचा पाठलाग करून त्याला आम्ही ताब्यात घेतलंय. त्याच्या गुन्ह्याच्या तपासात चौकशी असे निष्पन्न झाले की सत्यजित कांबळे याने त्याचा साथीदार याच्या मदतीने नगर परिसरातील त्याच्या ओळखीचे लोकांना, मित्रांना, बेरोजगार युवकांना आर्मीमध्ये भरती करतो असे म्हणून प्रत्येकाकडून 7 ते 8 लाख रुपये घेतले व त्यांना कोणतेही आर्मीमध्ये नोकरी न लावता त्यांची फसवणूक केली. सदर वेळेस तो स्वतः आर्मीच्या ड्रेसमध्ये वावरत होता व त्यांना त्यांचा विश्वास संपन्न करत होता. असे इतरही बरेच युवकांना फसवल्याचे शक्यता असून आम्ही त्याचा तपास करत आहोत. सध्या आम्ही चौकशीमध्ये त्यांनी सांगितले की 10 ते 11 लोकांना त्यांनी फसवणूक केलेली आहे त्यांनी आणि त्याचे जे इतर साथीदार आहेत त्यांचे जे आम्ही अटक करू त्यांना तेव्हा इतरही नावं अजून उघडकीस येतील. साधारणतः प्रत्येक युवकाकडून ते 6 ते 7 लाख रुपये घ्यायचे असे तो त्यांनी 10 लोकांचे 10 ते 11 लोकांचे सांगितले. मी 10 ते 11 लोकांकडून घेतलेले आहेत. ज्याचे इतर साथीदार आहेत हे साथीदारांचा आकडा हा खूप मोठा आहे. त्यांनी प्रत्येक त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये त्यांनी किती लोकांना फसवलं याबाबत तपास करतो.